Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025, त्यासाठी जाहिरात आलेली आहे. त्याचे आपल्या इथे सिव्हिल इंजिनिअरिंगचे पोस्ट आहे, ज्युनियर इंजिनियर हे आपली ज्युनियर इंजिनिअरची आपली यामध्ये पोस्ट आहे. त्यासाठी आपण ह्या व्हिडिओमध्ये एकूण पदे बघणार आहोत. त्यानंतर वयोमर्यादा, अर्ज दिनांक, फॉर्म कधीपर्यंत भरायचे आहे, मी पूर्ण जाहिरात तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघायची आहे, व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये ऑफर ठेवलेली आहे. गुढीपाडवा निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी तुमच्याकडे कोणती पण तुम्ही बॅचेस घेतले तर तुम्ही फक्त 2000 रुपयामध्ये आपण बॅच देत आहोत. आपली सिव्हिल इंजिनिअरिंगची ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच, त्यासोबतच नवी मुंबईसाठी पण आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. आपण हे सगळे बॅचेस फक्त 2000 रुपयामध्ये देत आहोत. ही गुढीपाडवा निमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे. ही ऑफर 31 मार्च 2025 पर्यंतच व्हॅलिड आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही 8329588526 या नंबरवर कॉल करू शकता. ही ऑफर फक्त 31 मार्च पर्यंत व्हॅलिड आहे. तर तुम्हाला या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर ऍडमिशन करून घ्यायचे आहे. त्यासोबतच बघा, आपली जी नवी मुंबईची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये आपला कनिष्ठ अभियंता स्थापत्याची आपले जे पद आहे त्यामध्ये 35 अशी पदे आपल्यासाठी आहेत फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग साठी. त्यासोबतच बायोमेडिकल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी एक आहे आणि कनिष्ठ अभियंताचे बायोमेडिकल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी 6 अशी पदे आहेत. पण आपले जी कनिष्ठ अभियंता स्थापत्यची जी पद आहे ते 35 अशी आपल्याकडे पदे आहेत. त्यासोबतच ऑनलाईन अर्ज भरण्याचे वेळापत्रक आलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला 28 काय म्हटलेलं आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे आपला 28/3/2025. 28/3/2025 पर्यंत पासून फॉर्म स्टार्ट होत आहे. म्हणजे आजपासून आपले फॉर्म स्टार्ट भरणे स्टार्ट झालेले आहेत. त्यासोबतच 11/5/2025 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. 11/5/2025 पर्यंतच तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत आहे 11/5/2025 ही ऑनलाईन फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आहे. त्यासोबतच बघा, परीक्षा शुल्क असणार आहे आपलं खुला प्रवर्ग म्हणजे आप जे ओबीसी ओपन कॅटेगरी वाल्यांसाठी 1000 रुपये आपली फीस असणार आहे, एक्झाम फॉर्म फीस. आणि त्यासोबत मागास वर्ग व अनाथ प्रवर्गासाठी 900 रुपये असणार आहे. आपल्या ओबीसी ओपन वाल्यांसाठी एक्झाम फॉर्म फीस असणार आहे 1000 आणि बाकींसाठी असणार आहे अनाथ व मागासवर्गीयसाठी 900 रुपये. परीक्षेच्या वेळ, दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रात नमूद केले जाणार आहे.
त्यासोबतच बघा, यामध्ये जे आपले पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यामध्ये आपल्याला 35 अशी आपली जागा आहे, यांचे डिवायडेशन झालेलं आहे. सर्वसाधारणसाठी 13, त्यासोबत महिलांसाठी 10 अशी पदे आहेत. Then माजी सैनिकसाठी आहेत 6 आणि अंशकालीनसाठी आहेत 2. त्यासोबत खेळाडू प्रकल्पग्रस्तासाठी पण 2 अशी पदे आहेत. हे आपलं डिवायडेशन 35 मधून झालेलं आहे. त्यामध्ये आपली वेतन श्रेणी बघू शकता तुम्ही, S14, वेतन प्रस्ताव S14 पासून आपली वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800 ही आपलं पेमेंट असणार आहे. तर आपलं 1 लाख पर्यंत ह्या पोस्टसाठी पेमेंट आहे. ही तुमच्यासाठी खूप छान अपॉर्च्युनिटी आहे की तुम्हाला या तुमची यामध्ये म्हटले मान्यताप्राप्त विद्यापीठ स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंग, ज्यांची सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट आहे ते लोक हे फॉर्म फिल करू शकतात. त्यासोबतच बघा वयोमर्यादा 11 काय म्हटलेलं आहे, 11/5/2025 या दिनांकासह उमेदवारांनी खालील नमूद केलेले विहित वयोमर्यादा राखीव व खुला प्रवर्गातील उमेदवारांसाठी 18 वर्ष ते कमाल 38 वर्ष, या 18 वर्षापासून तर 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात ओपन कॅटेगरी वाले. आणि काय म्हटलेलं आहे, मागासवर्गीय उमेदवारांसाठी आहे 18 वर्षापासून तर 43 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. नवी मुंबई महानगरपालिकेतील नियमित स्थानकल्पित कार्यरत असलेले मागासवर्गीय उमेदवारांना 50 वर्षे मर्यादित, खुला प्रवर्गातील उमेदवारांना 45 वर्षे अशी वयोमर्यादा दिलेली आहे. त्यासोबतच यामध्ये सर्व उमेदवारांसाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष, खुला प्रवर्गासाठी 38, मागासवर्गीयसाठी 43 असं पुन्हा हे डिवायडेशन दिलेलं आहे. आणि काय म्हटलं, दिव्यांग व्यक्ती किंवा उमेदवारांना कमाल वयोमर्यादा 45, जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी 45, पदवीधर अंशकालीन उमेदवारांना वयोमर्यादा 55 आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त वयोमर्यादा आहे त्यांच्यासाठी 45. निवड पद्धती बघा, जाहिरातील अनुसरून प्राप्त झालेले अर्जाची संख्या वाजवीप्रमाणे जास्त असलेले अर्ज सादर केलेल्या सर्व पात्रांना परीक्षा सोयीनुसार नसल्यास परीक्षेसाठी उमेदवारांना संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीत दिलेल्या शैक्षणिक अर्हता अथवा अनुभव यापेक्षा जादा शैक्षणिक अनुभव किंवा अन्य निकष आधारे निकष निश्चित करण्यात अनुमान मर्यादा करण्यात येईल. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. परीक्षेचे ठिकाण, वेळ, दिनांक, वेळ ईमेल किंवा SMS द्वारे संबंधित उमेदवारांना कळवण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा आपली पद्धत परीक्षा होणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकाच्या वेबसाईट वरून आपल्याला फॉर्म भरायचे आहे. संकेतस्थळ आपण तुम्हाला तुमचे जे हॉल तिकीट आहे त्यावरून कळून जाणार आहे. ठीक आहे. जाहिरातीमध्ये नमूद पदास आवश्यक असलेली अर्हता व अनुभव स्थिर केला जाणार आहे. जिथं ज्या पोस्टसाठी आपल्याला अनुभव सांगितला आहे तिथं अनुभव लागणार आहे असं म्हटलेलं आहे. अर्ज भरणे सादर करणे आवश्यक सूचना. आपला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचे फॉर्म आहे 28/3/2025 ते तुम्ही 11/5/2025 पर्यंत फॉर्म फिल करू शकता. आपल्याला लवकरात लवकर आपला फॉर्म फिल करून कंप्लीट करायचे आहे की आपल्याला लास्ट डेट पर्यंत जायचं नाही आहे. परीक्षा शुल्क भरणे ऑनलाईन मोडने भरू शकता. डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड ही पावती सगळं दिलेलं आहे. बघा, त्यासोबत आता जो आपला एक्झामचा पॅटर्न असणार आहे नवी मुंबईसाठी कुठं काय असणार आहे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी आपल्याला 100 क्वेश्चन असणार आहे, 200 क्वेश्चन 200 मार्कांसाठी. ही आपला 2 तासाचा पेपर असणार आहे. हा 2 तासाचा पेपर असणार आहे, 100 क्वेश्चन. यामध्ये आपल्याला मराठी 10 मार्कासाठी आहे, इंग्रजी 10, सामान्य ज्ञान 10, बौद्धिक चाचणी 10, अभियांत्रिक विषयाची संबंधित सिव्हिल वॉटर सिवेज 60 मार्काची, म्हणजे जे आपले सिव्हिल जे आहे तो 60 म्हणजे आपल्याला 40-60च्या वेटेज आहे. मराठी, इंग्रजी, त्यासोबत सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी 10-10 मार्काला येणार आहेत. बाकी सगळं आपल्याला 60 मार्क्सला आहे. 2 तासाचा आपला पेपर असणार आहे. बघा, ही आपली होती नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात सुरू झालेली आहे, त्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आपल्याला आता फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली आहे. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये गुढीपाडवा निमित्त ऑफर ठेवलेली आहे. या ऑफरमध्ये तुम्हाला कोणती पण तुम्ही अकॅडमी मधले बॅचेस घेतले ते तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये मिळणार आहे. प्लस त्यासोबत 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही हे बॅचेस कधी पण बघू शकता. पण त्यासोबतच ही ऑफर फक्त 31 मार्च 2025 पर्यंतच व्हॅलिड आहे. म्हणजे मंडे पर्यंत तुम्ही कधी पण ही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये भेटणार आहे. तर ती ऑफरचे लाभ घ्यायचे असेल तर आपल्याला 8329 588526 या नंबरवर कॉल करायचे आहे आणि या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. त्यासोबत बघा, आपण नवी मुंबई महानगरपालिकेसाठी सुद्धा आपली जी कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण असणार आहे, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव घेतला जाणार आहे, त्यासोबत सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास असणार आहेत. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल, तुम्ही ह्या खाली नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.